नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया डीए पण मोठी घोषणा झाली, आता या राज्य कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी. केंद्रानंतर आता राज्य राज्यांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यास सुरुवात केली आहे. या मालिकेत राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ जाहीर केली आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत पन्नास टक्क्यांपर्यंत वाढणार आहे. राज्य सरकारने काय केले? राज्य सरकारने एका निवेदनात म्हटले आहे की दरात सुधारणा केल्यानंतर महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. नवीन दर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहेत. निवेदनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मार्च दोन हजार चोवीसच्या पगारासह वाढीव डीए मिळण्यास सुरुवात होईल. राज्य सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून निवृत्ती वेतनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांना महागाई सवलत डी आर देण्याचे आदेशही जारी केले आहेत. त्यांना त्यांच्या मार्च दोन हजार चोवीस मध्ये पेन्शन कौटुंबिक पेन्शनसह एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये देय असलेले डी आर देखील दिले जाणार दिले जाईल आणि जानेवारी आणि फेब्रुवारीची थकबाकी मे महिन्यात दिली जाईल. केंद्रानेही चार टक्क्यांनी वाढ केली. यापूर्वी केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात डीए आणि पेन्शनधारकांच्या महागाई सवलतीत डी आर मध्ये चार टक्के वाढ जाहीर केली होती. या अंतर्गत मूळ वेतन पेन्शन छेचाळीस टक्क्यांवरून चार टक्क्यांनी वाढवण्यात आली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत वाढला आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार महागाई भत्ता आणि महागाई सवलत या दोन्हीमध्ये सरकारी तिजोरीवर होणारा एकत्रित परिणाम दरवर्षी बारा हजार आठशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर कोटी रुपये असेल. याचा फायदा सुमारे एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारकांना होणार आहे. धन्यवाद.